नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
कोल्हापूर येथील आधार सोशल फाउंडेशनतर्फे देण्यात येणाऱ्या नॅशनल एक्सलन्स अवॉर्ड दोन हजार पंचवीस कार्यक्रमात बेडखेळ येथील प्रगतशील शेतकरी व सामाजिक कार्यकर्ते आण्णासाहेब नलावडे यांना आदर्श समाज भूषण पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. हा कार्यक्रम कोल्हापूर येथील ताराबाई पार्क रिजेंटा हॉल येथे पार पडला. नलवडे गेल्या अनेक वर्षापासून सामाजिक, राजकीय व शेती क्षेत्रात विविध उपक्रम राबवत असून पाण्याची बचत आणि अधिक उत्पादनासाठी त्यांनी आदर्श उपक्रम हाती घेतले आहेत. तसेच गरजू व वंचित घटकांना मदत करून समाजकार्यात सक्रिय सहभाग नोंदवला आहे. त्यांच्या या कार्यात पत्नी ललिता नलावडे यांचे मोलाचे सहकार्य लाभत आहे. शेतकरी कुटुंबातून आलेल्या नलावडे यांनी आपल्या दोन मुलींना व एक मुलाला उच्च शिक्षण दिले असून त्यांचा मुलगा, एक मुलगी सध्या अमेरिका येथे नामवंत कंपन्यांमध्ये कार्यरत आहेत, तर एक मुलगी एम बी झाली असून पुणे येथे कंपनीत सेवा कार्यात आहे. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी डॉक्टर अलका खोचरे होत्या. प्रमुख पाहुणे म्हणून प्रसिद्ध कवी लेखक डॉक्टर प्रकाश कदम, मिसेस इंडिया कल्पना खैरनार साबळे, प्राध्यापक एम पी पाटील, डॉक्टर शरद सावंत, प्राध्यापक जयश्री रोडे, डॉक्टर विक्रम शिंगाडे आदी मान्यवर उपस्थित होते. मान्यवरांच्या हस्ते नलावडे यांना शाल, श्रीफळ, सन्मानपत्र व स्मृतिचिन्ह देऊन गौरवण्यात आले. याप्रसंगी दादासाहेब पाटील, कल्याण बिजले, बापूसाहेब नलवडे, आप्पासाहेब जाधव, महादेव नाईक, वसंत बाबर, अरुण शेट्टी, अनिल लांडगे, संदीप वासमकर, दत्ता कुंभार, प्रभाकर वरुटे, अशोक लांडगे, विजय देसाई, भालचंद्र मोरे, बाबासाहेब घोटणे, ज्योतिबा कोळी आदी मान्यवर उपस्थित होते.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका एस बी न्यूज चॅनल आणि नक्कीच सबस्क्राईब करा.